मित्रांनो, जर तुम्हाला कोणी सांगितलं की चक्क एका म्हशीनं मृत्यूला हरवून तिच्या मालकिनीला वाचवलंय, तर तुमचा विश्वास बसेल का? पण ही खरी घटना आहे आणि तिचा थरार तुम्हाला श्वास रोखायला लावेल. सिन्नर तालुक्यातील खपराळे गाव नेहमीसारखं शांत, नेहमीसारखा दिवस, शांतता. सुनीता बिन्नर आपल्या साडेतीन वर्षाच्या मुलगी हर्षदासोबत म्हशींना पाणी पाजायला बंधारे काठी गेलेल्या होत्या. पण अचानक टेकडीवरून एक चवताळलेला तरस त्यांच्यावर झडप घालतो. क्षणार्धात भयान गोंधळ. तरसाचं लक्ष ती छोटी मुलगी. सुनीताच्या डोळ्यासमोर अंधार. तिने मुलीला आपल्या छातीशी घट्ट धरलेलं. स्वतःचा हात पुढे करून मुलीसाठी तिनं स्वतःला झोकून दिलं. तरसाच्या तोंडात तिचा हात. आरडाओरडा. पुढे गावकरी धावत आले, पण तरस काही थांबला नाही. दुसऱ्या क्षणाला काय होईल कोणालाच माहिती नाही. आणि तेव्हाच पाण्यात उभे असलेल्या मालकिनीसाठी जीव लावलेल्या म्हशीचे डोळे लाल होतात. ती वेगाने धावत येते आणि ज्या ताकदीने ती धडक देते, तरस हवेतच उडून जातो. धडाम! एक क्षण आणि तरसाचा जागीच जीव जातो. म्हशीच्या त्या चमत्कारिक धैर्यामुळे आई आणि मुलगी दोघींचेही प्राण वाचतात. मित्रांनो, नाती फक्त माणसात नसतात, मूक जनावरात देखील प्रेम असतं, जीव असतो, निष्ठा असते. त्यांचं प्रेम कधीच कमी समजू नका. म्हशीच्या या धाडसाला सलाम बनतोच. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करून आमच्या कुटुंबाचा भाग व्हा. धन्यवाद.